नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भांडोत्री गुंड्यांनी मातोश्री बाहेर आंदोलने केली, अशी टीका शिवसेना ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी केली. यावेळेस बोलताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की जसं मुघलांच्या घोड्यांना तानाजी आणि धनाजी पाण्यात दिसायचे तसे त्यांना मी दिसतो, असं त्यांनी म्हणाले. तर महायुतीचे स्थापन झालेले सरकार तेव्हापासून आजपर्यंत त्यांना पोस पसलेलेच नाही आणि एकनाथ शिंदे हा मुख्यमंत्री झाला आहे म्हणूनच त्यांना बसता उठता स्वप्नामध्ये मी दिसतो, असं म्हणत त्यांनी राऊतांच्या टीकेला प्रत्युत्तर दिले. पुढे मुख्यमंत्री म्हणाले की ते सांगत होते की सरकार आज आज ना उद्या पडतील, पण हे महायुतीचे सरकार मजबूत उभे आहे. जे घटनाबाह्य सरकार म्हणतात की मला घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणतात, ते योजनेच्या मा योजनेचं फॉर्म भरतात, ते योजनेचे बॅनर कसे लावतात, म्हणून हे लोक दुपटी आहेत. यांना माझ्या लाडके बहिणीशी आणि भावाशी काहीही घेणं देणं नाही. यांना फक्त घेणे माहिती आहे पण देणं माहिती नाही. पण आमचे सरकार हे देणारे आहेत, असा टोला देखील त्यांनी लगावला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद.